चिल्लर म्हणली आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई सतत चिल्लर आहे नुसतं जागा माझा मला बघा असं चालणार नाही लट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची चांगल्या चांगल्या शाळा ने नेसाच्या नेत्यांबरोबर बसायचं आज झालं राग एक उद्वेग आणि एक असं रक्त सळसळत या बाईला ना, मुल नाही अशी ना, आहे हो का अजित दादानी काय बघून बाईला पद दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने त्यांची कम्प्लेन होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा दर्शन म्हणा आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्यात आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय करत तक्रार महिला करत नाहीये तक्रार करणाऱ्या जनतेला ती चिल्लर आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई सतत चिल्लर आहे तेव्हा अजित सर राजीनामा घ्यावा महिला आयोग हो पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिमा झालेली आहे नुसतं जगामध्ये मला बघा असंच चालणार रे तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची चांगल्या चांगल्या साड्या नेसायच्या नेत्यांबरोबर बसायचं बास झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडा छेडी लहान मुलींवर बलात्कार त्यांच्या त्यांच्या आयोगाच्या कार्यकर्त्यांनी देखील इकडे आंदोलन तुमच्या विरोधात केलं होतं काय नेमकी महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून कोरा पाठवली होती ती चार गाड्या भरून कोरा त्याची काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरला आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जणी आहे बहिणी त्यांनीच पाठवलं असं माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा कालपासून टाइम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरं इथं कशी आली आणि कोणतीशी ती पोरं ओळखीची पण नव्हती त्यातली मग पोरा आली कुठं काही आमच्या आंदोलना त्यांना इकडनं बालगंधर्वला हकल ते इथेच आलं होतं सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथन बालगंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे कसे आलं इथे तर दहा वाजल्यापासून पोरं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ आहे तुमच्या सगळे पुरुष सेम ताई